ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग पहिला या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील प्रकरण दुसरं, स्वामी माधवनाथ साधकांच्या मेळाव्यात, याचा भाग अठरावा. प्रश्न असा विचारला गेलाय, तुम्ही अनुग्रह देता तेव्हा काही जण ट्रान्समध्ये जातात, आता ही शक्ती आत निर्माण होते का? स्वामीजींचं उत्तर असं, ही सद्गुरूंची शक्ती. उद्या तुम्ही कुणाला काही सांगितलं आणि ती व्यक्ती ट्रान्समध्ये गेली तर ती स्वामींची शक्ती सब ट्रान्समीटरमधून काम करते आहे असं खुशाल समजा. एरवी ती शक्ती कुणातही असण्याची शक्यता नाही आणि ही जी शक्ती आहे ती आदिनाथांपासून आलेली असून ती संक्रमित झालेली आहे. अष्टमहासिद्धीपैकी शक्ती संक्रमण ही एक सिद्धी आहे. या सिद्धीचा तसा परमार्थाशी फारसा संबंध नाही, पण ती सिद्धी जर असेल तर ती सगळ्या जगात गाजावाजा करून टाकते. पण स्वामींना कदापि त्याचं काही वाटत नाही. ठीक आहे, चांगलं आहे, आता तू ध्यानाला बैस म्हणजे झालं. तेव्हा या तऱ्हेनं हे सर्व काम चालू आहे, म्हणून ते विश्वव्यापी होईलच होईल. विश्वभर हा पसारा वाढत जाईल यात शंका नाही. त्यात मी माझं विश्व महाराष्ट्रापुरतं मर्यादित ठेवलंय. माझं विश्वच तेवढं आहे. परदेशातून मंडळी आली तरी त्यांचं विश्व निराळं. ते सत्पुरुष म्हणाले, स्वरूपानंद माधवनाथ यांना विस्मृती आहे सगळ्या पूर्वीच्या गोष्टींची, याचा अर्थ काय? या साधकांच्या प्रश्नावर स्वामीजी म्हणतात, त्यांचं म्हणणं बरोबर आहे. भूतकाळच्या स्मृती सारख्या राहणं, मी अमका होतो, अमकं केलं वगैरे हे वाईट. वाल्मिकी ऋषींनी कधी म्हटलं नाही पूर्वी मी खुनी होतो, वाटमाऱ्या केल्या वगैरे वगैरे. त्यांनी ते सगळं सोडून दिलं, तसं सोडून दिलं पाहिजे. उद्या मी जर सारखा म्हणत राहिलो पूर्वी मी कापड दुकानदार होतो, मी शिवणकाम केलं, तर ती जी स्मृती त्याचा उपयोग होत नाही.
मग यानंतर असं साधकाने विचारलं की मग आता तुम्ही केव्हा तरी मागच्या गोष्टी सांगता त्या इतरांना मार्गदर्शन व्हावं म्हणून का? स्वामीजी म्हणतात, हो, लोकांनी त्यावरून काही घ्यावं, शिकावं म्हणून. पण सगळ्यांना घेता येईल असं नाही. प्रत्येकाजवळ ती शक्ती नसते. प्रत्येकाची शक्ती भिन्न भिन्न असते. त्यामुळे सांगितलं तरी लोकांना कळणारही नाही काय आहे ते. पण ही स्मृती देखील राहू नये ही गोष्ट खरी. सत्पुरुष जे झाले त्यांनी पाठीमागची स्मृती कधी सांगितली नाही. मी अमका होतो, असं झालं वगैरे वगैरे. त्यांच्या चरित्रकारांनी लिहिलं. पूर्वीचं स्मरण होणं याचा अर्थ तो अजून मागेच रेंगाळतोय, पुढे आलाच नाही तो. संत जेव्हा लीलाचरित्र करत असतात तेव्हा त्यांच्या प्रत्येक कृतीमागे काय हेतू असतो? ह्या प्रश्नासाठी स्वामीजींचं उत्तर असं, संतांचा स्वतःचा असा काही हेतू नसतो, पण भगवंताचा हेतू असतो असं मी मानतो. भगवंताचा हेतू असा की त्या संतांना पाहत असताना आपल्याला असा बोध व्हावा की अशाही परिस्थितीत आजारी असून देखील ते आनंदात आहेत. आपण मात्र सगळे काही व्यवस्थित असून दुःखी आहोत. असं का व्हावं याचा आपण विचार करावा आणि आपणही आनंदात राहावं अशी भगवंताची इच्छा. म्हणून यामागे संतांचं सूत्र नसून भगवंताचं सूत्र आहे. भगवंत संतांकडून लीलाचरित्र करवतात आणि त्या चरित्रापासून लोकांना घेण्यासारखा बोध पुष्कळ असतो. परवा एका व्यक्तीनं स्वामींच्या माझ्या आजारपणाबद्दल काही लिहिलंय. त्यात स्वामी हॉस्पिटलमध्ये गेल्यावर आम्हाला काय वाटलं, स्वामी हॉस्पिटलमध्ये कसे आनंदात राहत होते, काही डॉक्टर तपासायला येताना दारातच बूट काढून मग आत येत, तिथं नित्य नियमानं प्रार्थना चालत असे, एवढे आजारी असून स्वामी ध्यानाला कसे बसत असत आणि आपण मात्र जरा डोकं दुखलं की ध्यान नको म्हणतो, असं वर्णन केलंय. साधनेला, कार्याला लोक गौणत्व देतात आणि ज्याला गौणत्व द्यायला पाहिजे त्याला फार महत्त्व देतात असं मला नेहमी वाटतं. एकोणीसशे ब्याण्णव साली स्वामी असं म्हणाले होते, देहासंबंधी सारखं कुणी बोलत राहिलं की रामकृष्ण म्हणत तसं मला कुणीतरी डोक्यात काठी मारतंय असं वाटतं.
ही मंडळी म्हणजे प्रभू रामचंद्र, श्री ज्ञानेश्वर महाराज, सद्गुरू स्वामी स्वरूपानंद यांनी माझा सांभाळ करण्याचा मक्ता घेतलेला आहे. नाहीतर या आजारपणातून मी उठूच शकलो नसतो. मी अजून आहे त्याचं काही कारण आहे आणि ते कारणही मला माहीत आहे. साधक मंडळी विचारतात, कोणतं कारण? स्वामी सांगतात, बाकीचं हे सगळं आटपायचं आहे ना, ही केंद्र, हा ब्लॉक, याचं काय करायचं, संप्रदायाचं पुढे काय, हे विचार आहेत ना, ते विचार जेव्हा पूर्ण होतील अशी व्यवस्था व्हावी असं मी लिहून सांगेन तेव्हा सगळं संपलं. तोपर्यंत तुमच्या प्रकृतीची काळजी घेण्याचं कारण नाही. असं म्हटल्यावर स्वामी म्हणतात, ती सगळी व्यवस्था मी लवकरच करणार आहे. हा जो एक ऑक्टोबरचा वर्धापन दिन आहे त्याआधीच बहुतेक मी डिक्लेअर करेन माझं पारमार्थिक व्यवस्थापत्र. दुसरं खाजगी व्यवस्थापत्र आधीच करून ठेवलं आहे, पण पारमार्थिक व्यवस्थापत्र केंद्रात डिक्लेअर करेन. त्याआधी इथं ट्रस्टींना बोलावून सांगेन की असं माझ्या मनात आहे, आता चार दिवस खेळीमेळी. आज आपण इथंच थांबूया, यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.